ahmednagar शहर विकासाची संकल्पना मांडलेल्या विकसनशील संग्राम पर्व 2024 या दिनदर्शिकेचं प्रकाशन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलंय. वर्ष 2023 यावर्षी नगरकरांसाठी केलेल्या कामाचा तपशील सविस्तरपणे या दिनदर्शिकेमध्ये नमूद करत येणाऱ्या 2024 या नवीन वर्षात नगर शहरात काय नवीन करणार आहोत आणि कोणते विकासात्मक कामे प्रगतीपथावर आहे, ते किती मोठ्या स्वरूपाचे आहे याची मांडणी देखील या दिनदर्शिकेतून आपल्याला पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे यांच्या संकल्पनेतून शहर विकासाची संकल्पना दिनदर्शिकेच्या माध्यमातून जनतेत मांडली आहे. आता नगरकर देखील विकास कामावर चर्चा करू लागलेत. युवकांनी पुढे येऊन शहर विकासाच्या संकल्पना मांडाव्यात, जेणेकरून आपण सर्वजण मिळून आपलं शहर विकसित करू. विकसनशील संग्राम पर्व 2024 ही दिनदर्शिका नगरकरांच्या नक्कीच पसंतीस उतरेल असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलंय. विकसनशील संग्राम पर्व 2024 या दिनदर्शिकेचे प्रकाशन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी प्राध्यापक माणिकराव विधाते, वैभव ढाकणे, उद्योजक राजेश भंडारी, जयंत येलुलकर, आरिफ शेख, अनिल मुरकुटे, प्राध्यापक अरविंद शिंदे, सामाजिक कार्यकर्ते संभाजी पवार, निलेश बांगरे, मयूर कुलथे, सोनू घेमुड, संतोष लांडे, वैभव वाघ, सागर गुंजाळ, मयूर बांगरे, ऋषिकेश ताठे, भाऊसाहेब पांडुळे, तौसिफ खान आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना वैभव ढाकणे म्हणाले, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने दिनदर्शिका तयार करण्यात आली असून आमदार संग्राम जगताप यांनी केलेल्या शहर विकास कामांची माहिती तसेच कोणती कामे प्रगतीपथावर आहे याची फोटोसहित संपूर्ण सखोल माहिती या दिनदर्शिकेत आहे. आमदार संग्राम जगताप यांचे संवाद लेख देखील या दिनदर्शिकेत आहे. इतरांप्रमाणे नुसता बोलघेवडेपणा नसून प्रत्यक्षात विकसनशील संग्राम पर्व चालू आहे असं त्यांनी सांगितलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.